Pimpri Chinchwad शहरातील सामाजिक कार्यकर्ते nakul bhair यांचा निर्घृण खून केल्याप्रकरणी त्यांच्याच पत्नीला पोलिसांनी अटक केली आहे. nakul bhair यांचा असा मृत्यू होणं ही केवळ एक घटना नाही, तर समाजाला आत्मपरीक्षण करायला लावणारी बाब आहे. ही घटना नेमकी कशी घडली, nakul bhair कोण होते आणि या घटनेमागचं नेमकं कारण काय होतं, जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी गोविंद वाकडे आणि तुम्ही पाहताय news18 lokmat. Nakul आनंद भोईर चिंचवड गावातील सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचं वय होतं अवघं 40 वर्ष. काही वर्षांपूर्वी त्यांचं चैताली नामक मुलीसोबत लग्न झालं. त्यांचं वैवाहिक आयुष्य अतिशय सुखाचं होतं. काही वर्षातच त्यांना 2 मुलं झाले. मात्र काही महिन्यांपूर्वी चैताली यांनी आपली इच्छा व्यक्त केली. ती इच्छा होती राजकारणात जाण्यासाठी आणि त्यामुळे nakul bhair यांनी आपली पत्नी नगरसेवक पदी विराजमान व्हावी यासाठी म्हणून विविध स्तरावर सामाजिक कार्य करायला सुरुवात केली. त्याआधी देखील ते सामाजिक कार्यात सक्रिय होते. त्यांची एक स्वतंत्र संघटना होती, ज्या संघटनेचं नाव होतं शहीद भगतसिंग विद्यार्थी परिषद. याशिवाय ते मराठा क्रांती मोर्चाचे, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचे सक्रिय कार्यकर्ते होते. सक्रिय त्यांचा सहभाग होता या चळवळीमध्ये. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे देखील ते सक्रिय आणि अगदी जवळचे कार्यकर्ते मानले जायचे. मात्र असं काय घडलं की या दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद इतक्या विकोपाला गेला की nakul bhair यांना आपल्या जीवाला मुकावा लागलं. तर या संदर्भात चिंचवड पोलिसांकडे असलेल्या नोंदीनुसार nakul bhair आणि त्यांची पत्नी चैताली यांच्यात kautumbik vad होते आणि वादाचं कारण होतं चारित्र्यावर संशय घेणं. संशय हा व्यक्ती स्वातंत्र्यावर आघात करणारा पहिला मोठा मुद्दा असतो आणि याच मुद्द्यावरनं दोघांमध्ये रोज खटके उडायचे. मागील 6 महिन्यांपासून या मुद्द्यावरनं दोघांमध्ये वाद व्हायचे आणि त्या वादाचं पर्यवसान काल रात्री मध्यरात्रीनंतर भांडणात झालं. त्यामध्ये दोघांनी एकमेकाला मारहाण केली आणि राग विकोपाला गेल्यानंतर पत्नी चैतालीने एका कापडाने नकुलचा गळा आवळून त्याचा निर्घृण खून केला. या घटनेची माहिती मिळताच चिंचवड पोलीस घटनास्थळी दाखल झालं. तेथील त्यांनी काही पुरावे आणि त्याचबरोबर आरोपी पत्नी चैतालीला ताब्यात घेतलं आणि आता कायदेशीर प्रक्रिया करून आरोपी पत्नी चैतालीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. मात्र या घटनेचा जो केंद्रबिंदू आहे तो चारित्र्यावर संशय घेणं आणि त्यामुळे नेमकं या खुनामागे आणखी कोणी आहे का याचा देखील चिंचवड पोलिसांना तपास करावा लागणार आहे.
मात्र हे जरी असलं तरी या घटनेनं काही गोष्टी अधोरेखित केलेल्या आहेत. ते म्हणजे समाजकारणात राहून समाजकार्य करणाऱ्या एखाद्या व्यक्तीचा असा निर्घृण खून त्याच्याच कुटुंबियाकडनं होतो, याचा अर्थ तो घरामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण ठेवू शकला नाही का? दोघांमध्ये जे संशयाचं जाळं होतं त्याचं पर्यवसान रागात झालं, त्यामुळे संशय आणि राग एखाद्या व्यक्तीचं आयुष्य संपवून टाकू शकतो आणि त्यामुळे आपल्याला देखील रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे का? संशय हा दूर केला जाऊ शकतो, मात्र त्यासाठी संवाद महत्त्वाचा असतो आणि दोघांमधला संवाद जर तुटला होता तर तिसऱ्यांनी मध्यस्थी करून तो घडवून आणला नाही का, ही देखील बाब या घटनेनं अधोरेखित केली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ज्या कारणावरनं संशय घेतला जात होता त्या कारणानंतर आता nakul bhair यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे या संशयाच्या भोवऱ्यामध्ये जी इतर कोणी व्यक्ती होती त्याची देखील पोलीस चौकशी करणार आहेत का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या घटनेनंतर समाज क्षेत्रात काम करणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, विविध क्षेत्रातील मान्यवर आहेत, त्यांनी हळहळ व्यक्त केली. मात्र केवळ हळहळ व्यक्त करून चालणार नाही, तर सामाजिक कार्यकर्ता असतो त्याचं मानसिक संतुलन चांगलं आहे का, त्याच्या घरचे काही प्रश्न आहेत का, याचा देखील त्या या पुढच्या काळामध्ये एकमेकांशी संवाद ठेवणं गरजेचं आहे आणि त्यानुसार सामाजिक कार्यकर्त्यांना मानसिक बळ देणं गरजेचं आहे, हेच या घटनेतनं अधोरेखित झालंय. तुर्तास एवढंच. धन्यवाद.